बदलापूरमध्ये रास्ता रेल रोको केला होता. मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक हे उतरले होते आणि या पार्श्वभूमीवर रस्त्यावरच्या आंदोलनाची चर्चा पंचतारांकित हॉटेलात केली गेली आहे. काँग्रेसनं महाराष्ट्र बंद पुकारलाय, त्या संदर्भात घोषणा केली आहे.
येत्या चोवीस तारखेला महाराष्ट्र महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्र पक्ष, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. याच्यामध्ये शाळा कॉलेजेस असतील, डॉक्टर्स असतील, दुकानदार असतील आणि त्यांचे पालक असतील शाळेतल्या मुलामुलींचे, हे सगळे याच्यामध्ये सहभागी व्हावेत.
आज ठाण्यामध्ये तीस वर्षाच्या महिलेवर नऊ जुलैला बलात्कार झाला, बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, हॉस्पिटलमध्ये मोलेस्टेशन झालं, शाळेमध्ये दोन चिमुरड्या बलात्कार झाला. जर शाळा, टॅक्सी, हॉस्पिटल, रेल्वेमध्ये जर महिला सुरक्षित नसेल, जबाबदार कोणाची? आणि आमचा हा लढा आहे, हा लढा आम्ही चालू ठेवणार. आम्ही आम्ही चोवीस तारखेला त्या ठिकाणी महाराष्ट्र बंदचं आवाहन करत आहोत. ज्या ज्या पालकांना मला वाटतं सर्वांना आपल्या मुलाच्या सुरक्षेसाठी सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आंदोलन करण्याचं आणि महाराष्ट्र बंदची हाक देण्याचं काम आम्ही करत आहोत.
महिलांवर अत्याचार वाढले, त्या संदर्भात आपल्याला महाविकास आघाडी म्हणून काय भूमिका घ्यावी लागेल. त्यानंतर असं आमचं ठरलं की आपण महिलांवरील अत्याचाराचा आवाज अधिक बुलंद करण्यासाठी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची हाक द्यावी आणि चोवीसला आम्ही महाराष्ट्र बंद करतोय. महाराष्ट्र बंद पूर्णपणे. होय, चोवीस तारखेला महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीतर्फे तशी आज सकाळी आम्ही घोषणा केलेली आहे, त्याची तयारी सुरू आहे.